विधानसभेची निवडणूक अजूनपर्यंत जाहीर झालेली नाही आहे, परंतु अनेक जणांनी आपली उमेदवारी ही जाहीर केलेली आहे. अनेकांनी त्याची तयारी देखील सुरू केलेली आहे. आता ulhasnagar शहरामध्ये एक नवीन नाव पुढे आले, ज्यामध्ये शिंदे गटाचे महानगर प्रमुख rajendra chaudhary यांनी देखील आता वक्तव्य केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जर का पक्षाने त्यांना जबाबदारी दिली तर ते देखील विधानसभेची निवडणूक लढण्याची तयारी करत आहेत. अशातच आता ulhasnagar शहरामध्ये देखील अनेक जे उमेदवार आहेत की ज्यांनी तयारी केलेली आहे, ज्यामध्ये papukalani यांचा मुलगा omikalani याची देखील तयारी सुरू आहे. कुठल्या पक्षाने आहे हे अजूनपर्यंत घोषित जरी नसले तरी परंतु तयारी ही सुरूच आहे. त्याचसोबत आता जे ulhasnagar शहरातील जे सध्या तरी चर्चेत असणारे sanjaygupta हे देखील तयारी करत आहे. त्याचसोबत आता या सगळ्यांचे आव्हान घेऊन kumarailani हे देखील तयारी त्यांनी सुरू केलेलीच आहे. जरी त्यांनी म्हटलं असेल की पक्ष जोपर्यंत जबाबदारी देत नाही तोपर्यंत मी कार्य करतच असणार आहे, परंतु अशातच आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की ulhasnagar शहरामध्ये जी आता नावं घेतली गेलेली आहेत यांच्यासोबत, यांच्या पाठीमागे त्यांचे कार्यकर्ता आहेत, त्यांच्या जनसमूह आहे हा त्यांच्यासोबत आहे का, हा देखील महत्त्वाचा आहे. परंतु सध्या तरी हे जे नेते आहेत ह्या नेत्यांनी देखील आता एक दुसऱ्यांच्या विरोधामध्ये अनेक वक्तव्य देखील सुरू केलेले आहेत. त्यामुळे ulhasnagar शहरामध्ये ही गरमागरमी सातत्याने सुरू झालेली आहे. अशातच कार्यकर्त्यांनी देखील आता तयारी सुरू केलेली आहे. अशातच हा जो एक व्यक्ती आहे bhagwanbhalerao यांनी देखील सुरुवात केलेलीच आहे. त्यांना जरी 2 दिवसापूर्वी पक्षातून काढलं असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामधून रामदास आठवले यांनी त्यांना पक्षातून काढलेलं असताना आज त्यांनी एक मोठी मीटिंग घेतली होती, ज्यामध्ये ulhasnagar शहरातील RPIचे जे कार्यकर्ता होते या कार्यकर्त्यांनी तिथे हजेरी लावली होती आणि एक मोठा तरुण वर्ग त्यांच्यासोबत होता आणि ते संख्याबळ दाखवण्याचा देखील bhagwanbhalerao यांनी आता एक प्रयत्न केलेला आहे. अशातच आता उल्हासनगरमधील जे रिपाईचे जे जुने कार्यकर्ते होते त्यांनी देखील एक बैठक घेतली होती की येणाऱ्या काळामध्ये ulhasnagar शहरामध्ये कुणाला शहर अध्यक्ष बनवलं जाणार, कदाचित त्यांच्यावरही जबाबदारी देऊ जाऊ शकते. परंतु आता ulhasnagar शहरातील जे राजकारण एकदम विस्कळीत झालेले आहे, कुठल्या पक्षात कोण आहे कुठल्या पक्षात कोण नाही आहे हा येणारा काळच ठरवेल. परंतु आता तरी विधानसभेसाठी जो प्रबळ दावेदार असे कोणीच नाही आहे. त्यामुळे आता प्रत्येकाने आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलेला, माझ्याकडे एवढे नगरसेवक आहेत, एवढे कार्यकर्ते आहेत असं दाखवण्याचा ते प्रांजळ प्रयत्न करत आहेत.